नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये स्वागत आहे. आज आपण विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री कोण होणार याच्याकडे आपलं लक्ष लागलेलं आहे. या धाराशिव जिल्ह्याच्या लोक लोकसभा निवडणुकीच्या पासून ज्यांनी विधानसभा निवडणुकीची खूप जोरदार तयारी केली असे भाजपचे नेते राणा जगजितसिंह पाटील यांनी तुळजापूर विधानसभा मतदारसंघामधून दुसऱ्यांदा विजय आपला मिळवलेला आहे. जवळपास सदतीस हजार एकोणचाळीस हजार मतांचा त्यांचा हा विजय आहे. आणि यापूर्वीचे आपले पालकमंत्री तानाजी सावंत जे की शिंदे शिवसेनेचे नेते आहेत, परांडावाशी मतदारसंघाचे उमेदवार आहेत, राहुल मोटे यांच्याशी त्यांचा तगडा फाय तगडी फाईट झाली आणि केवळ कमी मताधिक्याने त्यांचा या मतदारसंघामध्ये विजय झालेला आहे. या दोघांच्या मत मतदानाचा आणि त्यांच्या जनमानसातील प्रतिमेचा विचार जर केला तर निश्चितपणे यावेळी या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून राणा जगजितसिंह पाटील यांनाच लोकांची पसंती आहे. राणा जगजितसिंह पाटील यांनी या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारावं किंवा त्यांना करण्यात यावं अशा प्रकारचा मतप्रवाह आहे. भारतीय जनता पार्टी आणि राणा जगजितसिंह यांचे समर्थक हे तर यांना त्यांनाच पालकमंत्री करा या मताचे असणार आहेत, त्याच्यामध्ये दुमत राहण्याचं कारण नाही. परंतु ज्यावेळेस तानाजी सावंत आणि राणा जगजितसिंह पाटील यांची नेतृत्वाची आणि क्षमतेची चर्चा होते अशा वेळी मात्र राणा जगजितसिंह पाटील यांनाच पक्षानं, महायुतीनं आणि मुख्यमंत्री जे नवीन होणार आहेत त्यांनी संधी द्यावी अशा प्रकारचा एक मतप्रवाह आहे. परंतु मित्रांनो, यासाठी अगोदर मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश होणं गरजेचं आहे. तानाजी सावंत आणि रा राणा जगजितसिंह पाटील या दोघांनाही त्यांच्या त्यांच्या पार्टीकडून मंत्री मंत्रिपदाची स संधी निश्चित मिळणार आहे. तरी परंतु दोघांमध्ये पुन्हा धाराशिवचा पालकमंत्री कोण होणार? पालकमंत्री म्हणजे आपल्या जिल्ह्याचा मुख्यमंत्रीच, तर या जिल्ह्याचा पालकमंत्री होण्याच्या अनुषंगानं मागच्या पाच वर्षामध्ये अडीच वर्षामध्ये जे तानाजीराव सावंत यांनी काम केलेलं आहे त्यांच्यापेक्षा राणा जगजितसिंह पाटील हे प्रभावी काम करू शकतात असा एक चांगला मतप्रवाह या जिल्ह्यामध्ये आहे. <clears throat> धाराशिव, तुळजापूर आणि कळंब या भागामध्ये निश्चित आहे. काही कार्यकर्त्यांनी त्यांची मतही बोलून दाखवली. त्याच्यामध्ये मध्ये मग nitin kale असतील, माजी जिल्हाध्यक्ष, rana patil यांचे सहकारी असतील, सतीश दंडनाईक असतील, तुळजापूरचे तालुकाध्यक्ष असतील भाजपचे संतोष बोबडे, तुळजापूरचे युवक नेते असतील विनोद गंगणे, त्याचबरोबर बाजार समितीचे माजी सभापती विजय गंगणे, युवक तालुकाध्यक्ष आनंद कंदले, त्याचबरोबर भाजपचे स्थानिक नेते या ठिकाणचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य गुलचंद व्यवहारे असतील किंवा अन्य <clears throat> काही नगरसेवक लोक देखील, या सगळ्यांच्या मतानुसार राणा जगजितसिंह पाटील हे खूप चांगल्या पद्धतीनं पालकमंत्रीपद निभावू शकतात आणि सर्वांना समान न्याय देऊ शकतात अशा प्रकारची एक भावना लोकांमध्ये आहे. त्याशिवाय राज्य राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना ज्या की आपल्या जिल्ह्याला आवश्यक आहेत, ज्या की आपल्या जिल्ह्याच्या बेरोजगारीच्या अनुषंगानं काही औद्योगिक प्रकल्प राणा जगजितसिंह पाटील यांनी आत्ताच या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये घेतलेले आहेत. तामळवाडीची एम I D C असेल, होर्टीची एम I D C असेल किंवा क कौडची एम I D C असेल, अशा प्रकारचा एक विजन असलेला नेता म्हणून राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. आणि खरं पाहता जर त्यांना संधी मिळाली मंत्रिमंडळाची, कॅबिनेट मंत्री जर ते झाले तर या निश्चितपणे या जिल्ह्याचं चांगलं पालकमंत्री म्हणून ते पुढे येतील, यामध्ये काही शंका घ्यायचं कारण नाही. यापूर्वी डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी प्रदीर्घ काळ या जिल्ह्यावर सत्ता गाजवलेली आहे. त्यांचेच चिरंजीव राणा जगजितसिंह पाटील असल्यामुळं हा निश्चितच नेतृत्व करण्याचा गुण त्यांच्याकडे आहे. त्यांच्या पत्नी जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्ष आहेत, त्यामुळं सगळं घराणंच राजकारणाला वाहून घेतलेलं आहे आणि या जिल्ह्याच्या प्रश्नाची आणि काही आता जे स्पर्धेचं राजकारण सुरू आहे सध्या, विशेषतः खासदार ओमराजे निंबाळकर आणि राणा जगजितसिंह पाटील या दोघांच्या तोडीस तोड देण्याच्या अनुषंगानं देखील, शहास काटशह देण्याच्या अनुषंगानं देखील राणा जगजितसिंह पाटील या पालकमंत्रीपदाचा चांगला उपयोग करतील असे देखील काही लोकांचं मत आहे. बघूयात या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळ गठनानंतर या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कोणाकडे येतं आणि जर पालकमंत्री म्हणून जर राणा जगजितसिंह पाटील आले तर मात्र तुळजापूरच्या तुळजाभवानी देवीला आणि तुळजापूरच्या तालुक्याच्या विकासाला मात्र निश्चित मोठ्या प्रमाणात गती मिळणार आहे. तसं तर राणा जगजितसिंह पाटील हे जिल्ह्याचे नेते आहेत. भूमकरण परंडा वाशीपासून ते लोहारा कळंब, लोहारा उमरगा या भागात देखील त्यांच्या कार्यकर्त्यांचं मोठं जाळं आहे आणि जनसंपर्क आहे, तशी त्याची प्रतिमा आहे. त्यामुळं राणा जगजितसिंह पाटील हे जर या जिल्ह्याचे, धाराशिव जिल्ह्याचे नवे पालकमंत्री म्हणून जर पुढे आले तर आपल्याला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही, आपणा सर्वांना आनंदच होणार आहे. धन्यवाद.